नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपल्या Kitchen story Marathi रेसिपीत कुठली आज रेसिपी बनणार नाही आहे. आज थोडासा मला थोडा आनंद झालेला आहे, त्यासाठी ते आनंद तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यासाठी आज हा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि ते आनंद फक्त आणि फक्त तुमच्यामुळं मिळालेला आहे. तुम्ही मला भरपूर सपोर्ट केला, माझे व्हिडिओ बघितला, त्यासाठी तो आनंद मला मिळालेला आहे. तर म्हणलं चला आपण जी तुमच्यापासून मला हे मिळालेलं आहे, मी आधी सर्वात आधी तुम्हाला सांगायचं होतं, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी एवढी खुश झालेली आहे की मला तुमच्याशी काय बोलावं हे सुद्धा कळत नाही आहे मैत्रिणींनो. आणि तुम्ही भरपूर मला सपोर्ट केलं आणि मला वाटत नव्हतं की माझं गुगल ॲडसेन्स कोड येईल. मला अशी विश्वास नव्हता की मला सुद्धा गुगल ॲडसेन्स कोड मिळेल, हे मला खरंच नव्हतं मला वाटत. पण मला सुद्धा आज गुगल ॲडसेन्स कोड आलेला आहे, त्यासाठी मला भरपूर आनंद झालेला आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा थोडंसं, हे बघा थोडा उजेड आहे त्याच्यामुळं दिसत नाहीये, पण मला सुद्धा गुगल ॲडसेन्सचा कोड आलेला आहे. म्हणजे मला थोडंसं असं वाटतं की आपण कुठंतरी जे करत आहे एवढ्या दिवस, जवळजवळ मी 2 वर्ष झालं मी याच्यामध्ये आहे. 2 वर्षापासून मी व्हिडिओ टाकत आहे, भरपूर टाकलं, भरपूर कष्ट केलं आणि मी पण कष्ट केलं आणि त्या कष्टाला तुम्ही सुद्धा मला सपोर्ट केला, म्हणून ही आज मला गुगल ॲडसेन्सचा अकाउंटचा कोड आलेला आहे. म्हणून मी तुमच्यासोबत आज म्हणलं सर्वात आधी हे तुमचा हक्क आहे, तुम्हाला सांगणं आणि तुम्हाला आनंदाची बातमी देणं हे गरजेचं होतं, म्हणून हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. तर असं आहे की मैत्रिणींनो, आल्यामुळं खूप आनंद झालेला आहे, कारण आपल्याला ह्या गोष्टीचा विश्वास नसतं की मला भेटेल का नाही, पण आपण आपले कामं करतच असतो. आपण टाकतच होते, मी व्हिडिओ माझे बनवत होते आणि टाकत होते, कसे साधे सिंपल माझे व्हिडिओ असतात, पण तुम्हाला सगळ्यांना ते व्हिडिओ आवडले, पण तुम्ही मला सबस्क्राईब केलं, लाईक केलं आणि मला आज ही वेळ यायला भरपूर वेळ लागलेला आहे. तर मी ह्याच्यासाठी अप्लाय केलं होतं, तर मला हे 8 दिवसात लगेच आलं होतं. पण काय झालं की आम्ही इकडं दुसरीकडे राहतो आणि गावीही आमचा तिकडचा पत्ता दिलेला होता आणि काय झालं त्यात गावी कोणी घ्यायला नव्हतं, घरच्यांना सांगितलं होतं घ्या, तर ती काय त्यांना जायला वेळ भेटलेला नाही. एवढा फास्ट माझा हा ॲडसेन्स कोड आला होता, तिथं पोस्ट ऑफिसमध्ये आलेला होता. तर मग ते बरेच दिवस तिथं राहिला आणि नंबर पण एक नंबर दिलेला होता, तर त्या नंबरवर त्या दिवशी फोन लागू शकला नव्हता. त्याच्यामुळं मग ही परत आलेला ॲडसेन्स कोड माझा परत माघारी गेला परत.
तर मला मला खूप जास्त टेन्शन आलं. म्हणलं एवढं आनंदाची गोष्ट पहिल्यांदा आली आणि आता माघारी गेली, आता येईल का नाही मला विश्वास नव्हता. आता परत एकदा गेलं, अजून आपल्याला काय काय करावं लागेल काय माहिती नव्हतं. तर मग परत एकदा मी परत अप्लाय केलं, परत आला आणि मग घरच्यांना मी सांगितलं जाऊन घ्या. आणि हे यायच्या आधी आम्ही जाऊन विचारलं तिथं, पहिल्यांदा आलं तेव्हा आम्ही विचारलं जाऊन की म्हणलं आमचं असं असं गुगलवरून काय पार्सल वगैरे आलं आहे का, तर ती म्हणले हो आलं होतं, पण तुम्ही तुमचा नंबर लागला नाही आणि का आम्ही तुम्हाला पत्ता नसल्यामुळं पत्ता पण आमचा व्यवस्थित टाकला नव्हता. तर तुम्हाला जर तुम्ही अप्लाय करताना तुमच्या घरचा गावाचा पत्ता व्यवस्थित द्या, कारण तुम्हाला हे माझ्यासारखं जास्त वेळा चकरा घालावं लागणार नाही. तर मग आम्ही जाऊन विचारल्याच्या नंतर ते म्हणले आलं होतं, ते परत माघारी गेलं आणि माघारी गेलं. मग परत एकदा मी अप्लाय केलं तिथं आणि मग परत हे आलं. आल्याच्या नंतर मी लगेच फास्ट त्यांना म्हणलं जाऊन घेऊन या, आमच्या घरच्यांना सांगितलं. तर हे परत हे बघा हे मिळालेलं आहे आणि हे 2 वर्ष झालं मी करत आहे मैत्रिणींनो, हे आता मला मिळालेलं आहे. आता ह्याच्यावर आता आणखीन आपण आणखीन चांगली मला हे आल्यापासून आणखीन एवढा आत्मविश्वास वाढला. आज हे आलं तर मला असं वाटतं की एक ना एक दिवस मला आता पेमेंटसुद्धा ह्याचं मिळून जाईल, म्हणून मी आणखीन चांगले व्हिडिओ बनवते, टाकते. आणि हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे हे मला आज गुगल ॲडसन्सचा हे आलेलं आहे. एवढा आनंद <laughs> झालेला आहे मैत्रिणींनो की आणि तुम्ही मला सपोर्ट केला म्हणून हे आलेलं आहे. तर एवढंच सांगायचं आहे, तुम्ही जर हे अप्लाय करत असाल तर व्यवस्थित पत्ता द्या आणि घरचा पत्ता आणि नंबर एखादा चांगला, जर तुमचा नंबर चालू असेल तेच नंबर द्या, कारण हे तुमच्यापासून परत हे माघारी जाणार नाही आहे. माझ्यासोबत जसं झालं तसं ते होणार नाही आहे. ह्याचं 2 वर्ष झालं मला प्रतीक्षा होती की हे मला कधी मिळेल, तर हे एकदाच मला आज मिळून गेलेलं आहे. म्हणून हे तुमच्यासोबत मी आणि हे खास तुमच्यासाठीच, तुमच्यामुळंच हे माझं मिळालेले आहे मला. तर माझा मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ही छोटीशी माझी पुढं जाण्याची कुठंतरी ही ही कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी व्हिडिओसोबत. रेसिपी नाही बनवली, सॉरी मैत्रिणींनो, आज फक्त हे दाखवते मी तुम्हाला. आणि एवढं आनंद झालेला आहे की मी आज काही बोलत आहे मला, म्हणजे मी रेसिपी रोज म्हणते तेच माझ्या तोंडात आलेलं आहे. तर आज फक्त ह्याच्यासाठीच व्हिडिओ बनवलेला होता, रेसिपी कुठलीच टाकलेली नाही आहे मी आणि दाखवायचं होतं तुम्हाला. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि असंच मला लाईक शेअर सबस्क्राईब करत राहावा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओ माझे बघत राहावा, शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि हे आज मिळालेलं आहे ह्याच्याबद्दल आणखीन एक तुमच्यासाठी माझा मनापासून खूप खूप धन्यवाद.